माझे नाव विनेश संदीप धनवे, वर्ग तिसरी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रेगुणा. मी आज तुम्हाला प्रयोग बनवून दाखवणार आहे. मी प्रयोग बनवण्यासाठी एक बाटली घे घेतली आहे, छोटीशी कात काडी घेतली आहे आणि एक कातर घेतली आहे. पहा, पहिल्यांदा मी या बाटलीला कापणार आहे. आता मी ही बॉटल कापून घेतली आहे. आता मी या बाटलीला आडवं कापणार आहे, उभं. अशा अशा प्रकारे मी ही बॉटल कापून घेतली आहे. आता मी या छिद्रामध्ये दोन काटे घालणार आहे. पहा, या छिद्रामध्ये मी काटे घालत आहे. ही काटे छोटी करत आहे. आता या दुसऱ्या छिद्रामध्ये मी काटे घालत आहे. पहा, मी या छिद्रामध्ये काटे घातलेली आहे. आता आता मी एक प्रयोग खेळायला अडविणार आहे. अशा प्रकारे ह्या तयार प्रयोग माझा तयार झालेला आहे. आता मी ह्या प्रयोग खेळायला अडविणार आहे आणि या प्रयोगामध्ये आपण पेन, पट्टी, शार्पनर अशा वस्तू ठेवू शकतो. धन्यवाद.